आजच्या सोशल मीडियाच्या जगात सेलिब्रिटींचं आयुष्य हे उघड पुस्तक झालंय. इंस्टाग्रामवर फोटो, युट्यूबवर व्हिडिओ आणि एक्सवर ट्रेंड्स. कधी ते त्यांच्या एक्स स्टोरीज शेअर करतात, कधी फॅमिली व्हॅकेशन फोटो, पण मागच्या बाजूला काय चाललंय ते कुणाला ठाऊक. अचानक एखादी बातमी येते आणि सगळं हादरून जातं. असंच एका जोडीबद्दल ऐकण्यात येतंय ज्यांचं लग्न झालं तेव्हा Bollywood आत्ता इतकं ग्लॅमरस नव्हतं. त्यांचं प्रेम हे संघर्षातून फुललं, पण आता 38 वर्षानंतर ते फुलण्याऐवजी कोमेजण्याच्या मार्गावर आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. Bollywood चा डान्सिंग स्टार गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्या 38 वर्षांच्या वैवाहिक जीवनात आता एक मोठं संकट आलंय. त्यांचं वैवाहिक जीवन संकटात सापडलं असून घटस्फोटाची चर्चा मुंबईच्या फॅमिली कोर्टापर्यंत पोहोचली आहे. सुनीता यांनी गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आणि आता या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली आहे. गेल्या गुरुवारी मुंबई फॅमिली कोर्टात पहिली सुनावणी झाली, ज्यात सुनीता स्वतः हजर होत्या, पण गोविंदा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाला. कोर्टाने त्याला पुढच्या सुनावणीसाठी प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाची सुरुवात कशी झाली? गोविंदाचे वकील ललित बिंदल यांनी सांगितलं की सुनीता यांनी हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13(1) I, IA, IB अंतर्गत याचिका दाखल केली आहे. याचा अर्थ काय, तर यात अवैध संबंध, क्रूरता आणि पत्नीला सोडून देणं अशी कारणं दिली आहेत. हे प्रकरण जुनं आहे असं ते म्हणतात आणि लवकरच दोघं तडजोडीपर्यंत पोहोचतील असा विश्वासही व्यक्त करतात. पण हे सगळं इतकं सोपं नाही. सध्या समुपदेशनाची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढची सुनावणी 3 महिन्यानंतर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. गोविंदा आणि सुनीता दोघांकडूनही या प्रकरणावर कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. गोविंदा आणि सुनीता यांचं लग्न 11 मार्च 1987 रोजी झालं होतं. गोविंदा तेव्हा स्टार नव्हता, संघर्ष करत होता. तो मुंबई जवळच्या विरारमध्ये आपल्या मामाकडे राहत होता. त्यामुळे सुनीताचं त्या घरात येणं जाणं होतं. अशी सुरुवात झाली त्यांच्या प्रेमाची. एक सामान्य मुलगी आणि एक महत्वाकांक्षी अभिनेता, हे प्रेम फुललं आणि 38 वर्ष टिकलं. पण आता हे सगळं का संपतंय? कदाचित वैयक्तिक कारणं असतील, पण हे ऐकून चाहत्यांना नक्कीच दुःख होत असेल. गोविंदा आज 62 वर्षांचा आहे, तर सुनीता 57 वर्षांची. त्यांना 2 मुलं आहेत. मुलगी नर्मदा उर्फ टीना आहुजा वय 36 वर्ष आणि मुलगा यशोवर्धन आहुजा 28 वर्ष. टीना ही Bollywood मध्ये आली. 2015 साली डेब्यू केला. काही हिंदी आणि पंजाबी चित्रपट केले, पण अद्याप मोठं यश मिळालेलं नाही. संघर्ष सुरूच आहे तिचा. दुसरीकडे यशोवर्धन अभिनेता होण्याच्या तयारीत आहे. गेल्या सुनावणीत तो आई सुनीता सोबत कोर्टात दिसला, ज्यामुळे फॅमिली सपोर्टची झलक पाहायला मिळाली. सुनीता यांनी नुकतंच त्यांच्या वाढदिवसानिमित्त Youtube Channel सुरू केलं आणि व्लॉगिंगच्या जगात पाऊल टाकलं. त्या व्हिडिओत त्या बोलल्या की आयुष्यात नवं काहीतरी करायचं आहे, पण त्यातच त्यांनी गोविंदासोबतच्या दुराव्याबद्दल उघडपणे बोललं. त्या म्हणाल्या की काही अज्ञात लोकांनी त्यांचे संबंध बिघडवले. हे ऐकून वाटतं की हे फक्त वैयक्तिक नाही, कदाचित बाहेरील प्रभावही असू शकतो. पण हे सगळं कसं घडलं ते फक्त तेच सांगू शकतात. Bollywood मध्ये अशा घटस्फोटांच्या बातम्या नवीन नाही. आमिर खान, सैफ अली खान, अनेक स्टारच्या आयुष्यात हे घडलं, पण गोविंदा सुनीता ही जोडी वेगळी वाटते. गोविंदा ज्याने Bollywood ला अनेक सुपरहिट चित्रपट दिले. या प्रकरणात एक गोष्ट लक्षात येते, सेलिब्रिटी असो वा सामान्य माणूस, वैवाहिक जीवनात समस्या येतातच, पण त्यावर उपाय काय? समुपदेशन, संवाद आणि समजूतदारपणा. गोविंदा आणि सुनीता यांच्यासाठीही असंच काहीतरी घडेल असं वाटतं. हे प्रकरण अजून संपलेलं नाही. नोव्हेंबरमध्ये पुढची सुनावणी आहे आणि तोपर्यंत काय घडतं हे पाहणं रंजक ठरेल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.